नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी हिवाळ्यातील थंडीचे दिवस आले आता, तर त्याच्यामध्ये डिंकाचे लाडू मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. भरपूर पौष्टिक तत्वे असणारे, तर विटॅमिन असणारे. तर चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात. हे बघा, मी साहित्य काय काय घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी एक वाटी, आणि हे हाळीव आहेत, सफेद तीळ आहे, पिस्ता आहे, मनुके आहेत, खसखस एक चमचा घेतलेला आहे, बदाम आहे, मगजबी आहे, काजू आणि गूळ आहे, डिंक आहे. आणि ही खारीक पावडर मी घरीच बनवलेली आहे. खारीकमधली बी काढून मिक्सरमध्ये फिरवलेलं आहे, थोडीशी जाडसर ठेवलेलं आहे. आणि हे आपलं सुकं खोबरं आणि हे डिंक आहे. आणि हे मी मेथी आहे ना, कालच थोडीशी गरम करून मिक्सरमध्ये फिरवून बारीक पूड करून तुपामध्ये भिजत ठेवलेली, कारण त्याचा कडूपणा कमी होतो म्हणून. तर आता हे साहित्य तुम्हाला मी भाजून दाखवते. हे बघा, मी आता सुकं खोबरं भाजून घेते. जास्त लाल नाही करायचं, बारीक गॅसवर थोडं भाजून घ्यायचं. ते बघा, आपलं खोबरं भाजलेलं आहे. आता मी हे काढून घेते, कारण जास्त दिवस लाडू राहिले तरी खोबरं भाजलेलं असलं ना की चांगले राहतात. ते बघा, आता मी थोडंसं तूप घालते आणि याच्यामध्ये आता मी खारीक पावडर भाजून घेते. ती ओलसर असते खारीक पावडर, म्हणजे मी पावडर आणलेली नाही आहे, घरीच बनवली, त्याच्यामुळं जरा चांगली भाजून घेते. हे बघा, आपली खारीक पावडर पण भाजलेली आहे, ते काढून घेते मी आता. ते बघा, आता मी थोडंसं तूप घालते, त्याच्यामध्ये काळे मनुके फुलवून घेते. हे फुलले ना की मग ह्याच्यामध्ये चांगले राहतात लाडवामध्ये. ते बघा, आपले चांगले फुललेत आता काळे मनुके, हे काढून घेते आता. ते बघा, आता थोडंसं तूप घालते आणि याच्यामध्ये आता मी सगळे ड्रायफ्रुट्स घेते भाजून. हे काजू आहेत, बदाम आणि पिस्ता.
चांगले परतून घ्यायचे आणि मग याची मिक्सरमध्ये बारीक पूड करायची. ते बघ, आपले ड्रायफ्रूट्स भाजलेले आहेत. तर हे मी काढून घेते. तेव्हा थोडंसं तूप घालते आणि याच्यामध्ये आता आपले मगजबी, पांढरे तीळ, खसखस आणि हळीव हे एकत्र मी आता भाजून घेते. खसखस ह्याच्यातच घातला म्हणजे ह्याच्याबरोबर तो भाजून येतो. ते बघा, भाजलेला आहे, काढून घेते. ते एक चमचा मी तूप घालते, जरा जास्तच घालते कारण आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. मी आता ह्यात दोन वेळा घालून थोडा थोडा तळून घेणार आहे. डिंक मी थोडं जास्तच घालणार आहे लाडवामध्ये, म्हणजे आपल्याला आहे ना दाताखाली पण चावायला लाडवामध्ये लाडू खाताना आहे ना डिंक खूप छान लागतं, म्हणून आम्ही जास्त वापरते डिंक. तुम्हाला आहे ना हे साहित्य किती ज्याप्रमाणे तुम्हाला जेवढे लाडू पाहिजे असतील तेवढे तुम्ही हे साहित्य सगळं घेऊ शकता, ड्रायफ्रूट्स वगैरे, डिंक वगैरे. फक्त आपल्याला गूळ तेवढं प्रमाणानुसार घालावं लागेल. ते पण आपल्याला लाडू करताना कळतंच की किती आपल्याला गूळ लागेल. तर आता हा मी गूळ पावशेर घेतलेला आहे. हा बघा, आपला डिंक फुलला आहे. आता मी काढून घेते. हा बघा, डिंक मी सर्व तळून घेतलेला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये तूप घालते कढईमध्ये आणि आपलं गव्हाचं पीठ भाजून घेते. तर आता मी एक चमचा तूप घालून घेते, जसं लागेल तसं मी आता भाजून घेणार आहे आणि तसं तूप घालून भाजून घेणार आहे. आता मी एक चमचा घातलेला आहे. तर आपलं गव्हाचं पीठ व्यवस्थित मंद आचेवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. ते मी आता भाजून घेते. बघा, आपलं पीठ आहे ना भाजत आलेलं आहे. तर मी आता काय करणार, याच्यामध्येच जी मेथी आपण घेतलेली आहे ना भिजून तुपामध्ये ती घालणार, म्हणजे यातलं तूप पुन्हा याच्यामध्ये हे होणार. ते मेथी घालून घेते आणि पुन्हा लागेल तसं तूप घालून भाजून घेते. ते आता मी मेथी भिजत ठेवलेली काल, ते आता ह्याच्यातच हलवून घेते, म्हणजे ह्याच्यातच भाजली जाईल.
आणि थोडं तूप घालून घेते आता. ते बघा, आपलं मस्तपैकी गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये आणि ह्याच्यातच मेथी मिक्स केलेली आहे मी. तर आता हे बघा, कलर किती छान आला आहे, म्हणजे व्यवस्थित चांगलं भाजलेलं आहे. आता हे मी काढून घेते. ते बघा, आता मी पीठ काढलेलं आहे. आता थोडंसं तूप घालून मी आता गूळ वितळून घेते. ते बघा, आपलं मी गूळ घेतलेलं आहे पावशेर. आता हे कसं कमी जास्त झालं तरी तुम्ही घालू शकता गूळ अजून हे करून वितळून. त्याच्यामुळे हे लाडू कोणालाही सहजरित्या बनवू शकता तुम्ही. आता हे बाकीचं साहित्य म्हणा, ड्रायफ्रूट्स म्हणा, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्ही किती पाहिजे तेवढे घेऊ शकता, कमी जास्त. आणि गूळ हा प्रकार आपण जर कमी झाला तर पुन्हा घेऊ शकतो आपण हे करून वितळून. आणि हे मेथ्या मी 100 ग्राम घेतलेल्या आहेत. त्या आपल्याला कसं लाडू कुणाला कडू जास्त आवडतात, कुणाला कमी कडू आवडतात, त्यानुसार तुम्ही मेथ्या आदल्या दिवशी भिजत घालू शकता पावडर करून तुपामध्ये. त्याच्यामुळे हे लाडू आहे ना सहजरित्या कुणीही बनवू शकतं. आता हे गूळ मी एवढं घेतलं आहे. आता हे कमी पडलं तर ह्याच्यात मी अजून थोडंसं मिक्स करणार. ते बघा, माझं गूळ आता वितळलेलं आहे. ह्याच्यात जे खडे होते ते मोडलेले आहेत आणि पातळ झालेलं आहे. तर आता मला हा गूळ एवढा बस होतोय. हे बघा, आता मी हा काढून घेते. ते बघा, मी सर्व काढून घेतलेलं आहे परातीमध्ये. तर आता याच्यामध्ये गूळ चिकट लावून थोडंसं पीठ घालून मी असं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपलं गूळ पूर्ण कढईचा ह्याच्यामध्ये मिक्स होईल. हे बघा, आता ड्रायफ्रूट्स आहेत हे, त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात मी घालून आता फिरवून घेते. आणि याच्यातच डिंक आणि तीळ वगैरे पण फिरवून घेणार मी. ते बघा, मी पावडर करून घेतली. ह्याच्यामध्येच आता मी हे तीळ, मगज आणि हलीम हे एकदाच असं जरासं फिरवून घेणार आहे रिवर्स करून. डिंकसुद्धा मी त्याच्यामध्येच घालून, कारण भांड्याला चिकटतो ना, मग आपण ते फिरवलेलं असं त्याच्यामध्येच हा घालून फिरवून घ्यायचा. ते बघा, सर्व साहित्य मी आता हे ड्रायफ्रूट्स वगैरे बारीक करून घेतले. मी आता याच्यामध्ये मिक्स करते, काढते. आणि खोबरं आहे ना, ते मी हातानेच असं चुरणार आहे. हे बघा, हे बारीक होतं. हे बघा, आणि डिंकसुद्धा असं हाताने आपण चुरू शकतो, तो पण दाताखाली छान लागतो लाडू खाताना.
तर आता हे सर्व साहित्य मी एकत्र करते. ते बघा, मी एक चमचा आता ही वेलची पावडर घालून घेते. तुम्ही जायफळ वगैरे पण घालू शकता. तर आता हे सर्व मिश्रण मी हाताने आहे ना एकजीव करून घेणार आहे, गरम आहे तसं, आणि लाडू वळवणार मग. हे बघा, मी हे सर्व मिश्रण आहे ना असं एकजीव करून घेतलं हाताने एकत्र. आता तुम्हाला लाडू वळवून दाखवते. असं मळून मळून सर्व मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपले लाडू वळले जातात. हे बघा, हे बघा, असे आता मी सगळे वळून घेते. प्रत्येक लाडू बनवताना असं मिक्स करून आहे ना असं घेऊन जेवढा आपल्याला लाडू पाहिजे तेवढं घेऊन असं वळून, हे बघा, जेवढी साईज आपल्याला पाहिजे तेवढं आपण बनवू शकतो. रोज एक लाडू ह्या थंडीच्या दिवसात आणि एक ग्लास दूध जरी प्यायलं ना तरी नाश्ता करण्याची काही गरज नाही. हे बघा, मस्त लाडू तयार झाला. तर आता हे सगळे मी वळून घेते. हे बघा, आपले लाडू तयार झाले वळून. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. एकदम साधे सोपे सिंपलमध्ये आहेत लाडू बनवलेले. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा कसे झाले ते. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.